महापालिका शिक्षण विभागांतर्गत असलेल्या मराठी, इंग्रजी आणि तेलुगू आणि उर्दू माध्यमांच्या चौसष्ट पैकी अठ्ठावन्न शाळांना समग्र शिक्षा अंतर्गत मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्याचे कामकाज सुरू असल्याचे दिसून आले. मराठी, उर्दू माध्यमांची पुस्तके महापालिकेच्या शिक्षकांनी आपल्या वाहनात भरून घेऊन गेल्याचे चित्र दिसून आले. महापालिकेच्या बीट क्रमांक एक मधील शिक्षकांनी मागणीप्रमाणे पुस्तके घेण्याचे कामकाज सुरू केले असून त्यानंतर खासगी अनुदानित शाळांना पुस्तके वाटप केली जाणार आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना या मोफत पुस्तकांचे वाटप करण्यात येणार आहे. शासनाच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात येणार आहेत. नियोजित वेळापत्रकाप्रमाणे बीटनिहाय एकात्मिक पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन करण्यात आले आहे. एकोणतीस मे ते सात जून दोन हजार चोवीस पर्यंत ही पुस्तके वाटप करण्यात येत आहेत. सोलापुरातील जोड बसवण्णा चौक येथील मनपा मराठी मुलांची शाळा क्रमांक सहा येथे या पुस्तकांचे वाटप करण्यात येत असून सोलापूर शहरातील सर्व महापालिका शाळा, खासगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना ही पुस्तके दिली जाणार आहेत. दरम्यान संबंधित मुख्याध्यापक किंवा शिक्षक प्रतिनिधींनी मागणी केल्याप्रमाणे आवश्यक ती पुस्तके ताब्यात घ्यावीत अशा लेखी सूचना महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी संजय जावीर यांनी यापूर्वीच दिल्या असून त्यानुसार या योजनेअंतर्गत महापालिका शिक्षण विभागाकडून एकूण दोन लाख ब्याण्णव हजार नऊशे दोन प्रति पाठ्यपुस्तकांची मागणी करण्यात आली. त्यापैकी दोन लाख एक्क्याण्णव हजार एकशे बासष्ट प्रति पाठ्यपुस्तके प्राप्त झाली आहेत. नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के पुस्तके उपलब्ध झाली आहेत. महापालिका मराठी, उर्दू, इंग्लिश माध्यमातील चौसष्ट शाळांपैकी अठ्ठावन्न शाळांना तेवीस हजार शंभर पुस्तके वाटप करण्यात आली. उर्वरित शाळांना सात जून पर्यंत पुस्तके देण्यात येणार आहेत. महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जाबीर यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनपूर्वक शाळांना पुस्तके वाटप करण्यात येत आहे. दरम्यान याबाबत समग्र शिक्षाचे रियाज अत्तार यांनी अधिक माहिती देताना महापालिकेच्या सर्व शाळांना मोफत पाठ्यपुस्तके वितरित केल्याचे सांगितले. त्याच पद्धतीने दिनांक सात जून पर्यंत सदरची पुस्तके खासगी अनुदानित शाळांना दिली जाणार आहेत असे देखील सांगितले.
नमस्कार. अ, समग्र शिक्षा सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर अंतर्गत अ, मोफत पाठ्यपुस्तक योजना अ, अ, योजनेचे मा पाठ्यपुस्तकाचे वाटपाचे नियोजन एकतीस तारखेपासून करण्यात आलेली होती. त्यानुसार महानगरपालिकेच्या सर्व शाळा उर्दू आणि मराठी मीडियम आणि इंग्रजी अशा आ, अ, वाटप करण्यात आले. आज तीन तारखेला बीट क्रमांक एक अ, शाळेंचं वाटप झालेलं आहे. जवळपास अ, शंभर शाळेंचे पुस्तकांना वाटप करण्यात आलेले आहे.
अं, किती टक्के म्हण वाटप झाले का असं?
अ, जवळपास पंचवीस टक्के आता वाटप झालेले आहेत सर.
म्हणजे लास्ट तारीख किती आहे पुस्तकांची वाटपाची?
लास्ट सात तारखेला अ, समाप्त आहे. सहावा बीट आहे सात तारखेला.
कोणते पुस्तकं येणार होते ते आलेत का?
नाही, अजून फक्त तेलुगू माध्यमाची पुस्तकं आहेत. सतराशे फक्त पुस्तकं राहिलेले आहेत. ते आता एक दोन दिवसात प्राप्त होतील. प्राप्त होताच त्यांचे शुक्रवारी वाटप करण्यात येईल. शंभर टक्के पुस्तके सर्व सात तारखेपर्यंत वाटप होतील.